महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले तुम्ही, महाराष्ट्राच्या राज्यकर्ते म्हणून तुमची ओळख, महाराष्ट्राच्या हितासाठी तुमच्याकडून लोकांची अपेक्षा, आणि तुम्ही Jai Gujarat बोलता, तुम्ही गुजरातचा जय म्हणता. किती सत्तेसाठी लाचारी, किती सत्तेला चिटकून बसायचं. Jai Maharashtra म्हणताना जी हिंमत आणि ताकद असते ती जय गुजरातमध्ये नाही. त्या राज्यात जाऊन तुम्ही तिथं Jai Gujarat म्हणणार असता, समजू शकलो असतो, पण महाराष्ट्राच्या प्रमुख घटनात्मक पदावर राहून राज्याचं उपमुख्यमंत्री पद भोगायचं, जो पक्ष Jai Maharashtra म्हणण्यासाठी आयुष्यभर लढतोय त्याचा नेता Jai Gujarat म्हणतोय महाराष्ट्रात राहून, यापेक्षा सत्तेची लाचारी दुसरी नव्हे. म्हणजे काय अपेक्षा केल्या होत्या मराठी माणसांनी तुमच्याकडून, आणि मतं घेईपर्यंत तुम्ही मराठी असता आणि मतं घेतल्यानंतर सत्तेवर बसल्यानंतर तुम्ही Jai Gujarat म्हणता. थेट सवाल आहे माझा की त्याच गुजरातचे नेते दिल्लीत जाऊन बसले, त्यांच्याकडून तुम्हाला संरक्षण पाहिजे, तुमच्या लोकांना संरक्षण पाहिजे, ईडी, सीबीआय आणि इतर सगळ्या चौकशी एजन्सीकडून संरक्षण पाहिजे म्हणून Jai Gujarat म्हणावं लागतं. म्हणजे तुमचे पक्षप्रमुख खरं तर जय गुजरातवाले आहेत, तुम्ही नाही. आणि इतकी भयानक म्हणजे सध्या भाषेच्या संघर्षावरून महाराष्ट्रात उठलेला जो अगडोंब आहे, महाराष्ट्रात जे वाद निर्माण भाषेवरून सध्या संघर्ष सुरू आहे, त्याच वेळी त्याच क्षणाला दुसऱ्या राज्याचा जय म्हणणं हे घटनात्मक पदावर बसणाऱ्या माणसाला म्हणजे राज्यासाठीही फार वेदनादायी गोष्ट आहे. त्यांच्यासाठीही त्यांच्या नेत्यापुढं समोर केलेली काय लाचारी म्हणा, मुजरा म्हणा, जे काय असायचं ते म्हणा, परंतु हे घडलंय महाराष्ट्रात. कुठं घडलंय, काय घडलंय, ह्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करू. परंतु मराठी असाल आणि मराठी माणूस जर Jai Gujarat म्हणत असेल तर ही शुद्ध आणि स्वच्छ लाचारी आहे असं सुद्धा काही माणसं चर्चा करतात आणि ही सगळी शब्द सध्या माध्यमांमध्ये गाजतात, एवढंच काय ते. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, Jai Maharashtra. मी Santosh Shinde. मराठी भाषेचा अभिमान असला पाहिजे, महाराष्ट्राचा सुद्धा असला पाहिजे. सत्तेसाठी दुसऱ्याची लाचारी करणं हा शुद्ध लाचारवंताचं जगणं जगल्यासारखा प्रकार आहे आणि हा महाराष्ट्रातल्या नेत्यांना त्या ठिकाणी लाचारी करावी लागते. अहो, महाराष्ट्राच्या काही वर्षापूर्वीचा जर याच नेत्यांचा इतिहास समजून घ्यायचा म्हटलं तर त्याच गुजरातच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना सत्तेची काय अफूची गोळी दिली असेल, काहीतरी नशा करायला लावली. ती नशा होती सत्ता कारणाची. सत्तेत बसण्यासाठी त्यांनी सुरत मार्गे जे गुवाहाटीला जायला भाग पाडलं आणि 4-5 नंबरचे जे महाराष्ट्रातले त्या क्रमांकाचे नेते होते थेट 1 क्रमांकावर आणलं आणि ज्यांच्या पक्षामध्ये जो नेता 1 नंबरला होता, जो सत्तेमध्ये होता, त्याला सत्तेतून पायउतार करायला लावलं आणि नंतर राज्याचे मुख्यमंत्री झाले. तो व्यक्ती अचानक राज्याचा प्रमुख झाल्यानंतर, पद उपभोगल्यानंतर नंतर Jai Gujarat म्हणतो, फक्त त्या लोकांच्या हव्यासापोटी, लालसेपोटी किंवा त्यांना बरं वाटावं म्हणून. इथं समाजाचं काही देणं घेणं नाही. गुजराती समाजाचं किंवा इतर समाजाबद्दल आकस असण्याचा संबंध नाही. भाषेबद्दल रान उठलंय हो महाराष्ट्रामध्ये, भाषाबद्दल संघर्ष सुरू आहे. प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या भाषा आल्या पाहिजेत आणि नुसतं राज्यात नाही, देशात नाही, जगभर कर्तृत्व सिद्ध करण्याच्या भाषेमुळं संधी आणि प्रेरणा मिळते. त्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर भाषेंचा कधीही द्वेष केला जात नाही, पण सक्ती सुद्धा केली जाऊ नये हा साधा सरळ उद्देश असतो. 20 जूनला जो GR काढला आणि ज्या भाषेमुळं आज महाराष्ट्रात चर्चा आहे, त्याच आज 1 नंबरचा माणूस ज्यावेळेस 2 नंबर पदावर येतो आणि Jai Gujarat म्हणतो, याचा अर्थ इथल्या महाराष्ट्रावर त्या व्यक्तीचं किती प्रेम आहे किंवा इतर गोष्टींवर किती प्रेम आहे हा शब्द लक्षात येतो. हे कशामुळे घडतं? मी आता बऱ्याच लोकांशी चर्चा केली की आपण कुठल्याही पक्षात विचारधारेत असू द्या, आपण एखाद्याचं किती सरेंडर होतो, आपण एखाद्याचं किती उदो उदो करतो, तर हे काही 2-4 गोष्टीमध्ये असतं. त्यांच्याकडून काही मिळणार असेल तर आपण त्याचं कौतुक करतो, तो आपल्याला काहीतरी संधी देणार आहे म्हणून त्याचं कौतुक करतो. आपलं संरक्षण झालं पाहिजे आणि तो हाच व्यक्ती आहे, मग आपण त्याच्या पुढं पुढं करतो. आणि सगळ्यात महत्वाचं, हा आपला मुक्तिदाता आहे, जे काही देणार आहे ते याच्याकडूनच आपल्याला मिळणार आहे, म्हणून आपण त्याच पद्धतीनं त्यांच्या कलेकलेने वागायचं. तिथं आपण लाचारीचं आयुष्य जगतो हे आता विसरायची गरज नाही. आणि म्हणून तेच घडलं. Jai Gujarat ज्यावेळेस Eknath Shinde साहेब पुण्यामध्ये पुणे गुजराती त्या समाजाच्या कार्यक्रमाला जातात आणि तिथं म्हणजे त्यावेळेस देशाचे गृहमंत्री किंवा इतर लोक सुद्धा कार्यक्रमाला किंवा त्याच वेळी पुण्यामध्ये मोठा कार्यक्रम झालेला असताना सुद्धा त्या कार्यक्रमात त्या लोकांना खुश करण्यासाठी शिंदे साहेब ज्यावेळी Jai Gujarat म्हणतात, हे कशाचं घोतक आहे? हे भाषेवर जे प्रेम दाखवतात त्यांना ठणकावून सांगायचं आहे की आमची भाषा ही आमच्या वरिष्ठ नेत्यांची भाषा, आमचा जय आमच्या नेत्यांचा विजय आणि आम्ही नेत्यांनी सांगेल ते सगळं काही करू, तोच आमचा स्वार्थ आणि परमार्थ. अशी जर परिस्थिती असेल, असं जर सध्याचं राजकारण असेल तर हे चुकीचं आहे. म्हणजे Jai Gujarat म्हणण्यानं हा फरक न पडणारी गोष्ट आहे, परंतु ते महाराष्ट्रात सध्या भाषेचा वाद असताना म्हणणं म्हणजे जेवढ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि इतर नागरिकांनी त्यांच्यावर ठेवलेल्या विश्वासाचा हा घात आहे असं सध्या चर्चेलं जात आहे. मला असं वाटतं की गरज नव्हती शिंदे साहेबांनी Jai Gujarat म्हणायची, पण त्यांना वारंवार दाखवून द्यायचंय, होय आम्ही भाजपसोबत आहोत, होय आम्ही मोदी समर्थक आहोत, होय आम्ही शहा समर्थक आहोत आणि त्याशिवाय राजाश्रय मिळणार नाही केंद्राचा, अन्यथा राज्याचे नेते कशा अवस्थेत जगतायत हे दिल्लीश्वरांचं वेळोवेळी प्रेम हे एजन्सीच्या माध्यमातून, ईडी आणि इतर गोष्टीच्या माध्यमातून विरोधी पक्षातल्या नेत्यांनी भोगलंय, म्हणून काही विरोधी पक्ष आज सत्ताधारी झाले, यांच्यासोबत गेले फक्त स्वतःला भिवून. सगळ्या भिणाऱ्या लोकांना हे Jai Gujarat म्हणायला लावणार का? आणि सगळ्या इतर गुजरात्यांचं आयुष्यभर फक्त हे लांगुल चालन करणार का? तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याच लोकांनी केले, हे किती वाईट आहे हे मला आपल्याला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे पुण्यात जी घटना घडली जय गुजरातची, ही घटना पुण्यात शमली असती जर याचं म्हणजे कुणी व्हिडिओ वगैरे काढला नसता, परंतु ज्यांनी काढला असेल आणि ज्यांनी तो सगळ्यांना पाठवला तो सुद्धा शुद्ध महाराष्ट्रप्रेमी असेल, म्हणजे मराठी प्रेमी असेल किंवा आपल्या राज्यावर आपला म्हणजे तो जो अधिकार आहे तो त्याला अबाधित ठेवायचा आहे. परंतु ज्यांना स्वाभिमान आणि इतर गोष्टी असतात नसतात हा संशोधनाचा विषय, पण ज्यांना फक्त दुसऱ्या नेत्यांना खुश करायचंय त्यांना महाराष्ट्राविषयी प्रेम असणं हे फार वावगं ठरणार नाही किंवा त्यांच्याकडून अपेक्षा तरी काय. मला फक्त एवढंच म्हणायचंय, ज्या संयुक्त महाराष्ट्रासाठी, ज्या मुंबईसाठी एक संकट अखंड महाराष्ट्र राहिला यासाठी आणि राहावा यासाठी सुद्धा संघर्ष केला, आवाज उठवला, वेळ प्रसंगी बलिदान दिलं. फक्त एक Jai Gujarat म्हणून तुम्ही त्यांचा संघर्ष जर असा अपमानित अवमानित करणार असाल तर हे इतकं दुर्दैवी आहे ज्याची कल्पना मी शब्दात सुद्धा करू शकणार नाही. मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे मला नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय, Jai Maharashtra.